Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश हा नेहमीप्रमाणेच खास असणार आहे, पण आजचं वैशिष्ट्य असं की आज नवीन वर्षातली पहिली ekadashi आहे, putradaekadashi आहे. त्यामुळे या दिवसाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून एकादशीच्या निमित्ताने स्वामी महाराजांचा, आपल्या विष्णुरायाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर दोन तुळशीपत्र दिसत आहे. त्या दोन तुळशीपत्रांपैकी एक तुळशीपत्र तुम्हाला तुमच्यासाठी निवडायचं आहे, कारण तुळस म्हटलं तर ही विष्णुप्रिय आहे. विष्णू भगवानांना, स्वामी महाराजांना तुळस ही अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण त्यांना नैवेद्य ठेवतो तेव्हा त्या नैवेद्यावर जर आपण तुळशीपत्र ठेवलं नाही तर साधं तो नैवेद्य विष्णू भगवान स्वामी महाराज स्वीकारही करत नाही. तर बघा, तुळशीचं किती महत्त्व आहे हे आपल्या लक्षात येणारच आहे ह्या गोष्टींवरून. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला आजचा संदेश जाणून घ्यायचा असेल तर फक्त एक तुळशीपत्र निवडा आणि तुमच्यासाठीचा संदेश काय आहे तेही जाणून घ्या. बघा, तुळशीपत्र निवडल्यानंतर संदेश तुमच्यासमोर येणार आहे, पण संदेश ऐकल्यानंतर तशा पद्धतीने जर आपण आपलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला तरच आपल्याला स्वामी महाराजांचा अनमोल असा संदेश मिळून आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर तुम्ही तुमच्यासाठीचं एक तुळशीपत्र निवडलं असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी एक नंबरचं तुळशीपत्र निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या विचारांची पाठराखण काहीही उपयोगाचे नसते. तू चांगला आहे की वाईट मुळात हे तुझ्यावर अवलंबून नसतं, तर लोकांच्या गरजेवर असतं. लोक त्यांच्या गरजेनुसार तू चांगला आहे की वाईट आहे हे ठरवत असतात. लोकांना तुझी गरज पडली की तू चांगला असतो, नाहीतर तू कायमचाच वाईट असतो. लोकांच्या मदतीला तू धावून गेला तर तू चांगला असतो, पण कधीतरी तुला ते शक्य झालं नाही तर मग मात्र तुझ्या इतकी वाईट व्यक्ती ह्या जगाच्या पाठीवर कुणीही नसते. म्हणून ह्या गोष्टींचा फार विचार करू नको. तू फक्त तुझं कार्य करत राहा. तुला जितकं शक्य होईल तितकी इतरांची मदत करायची, पण जे तुझ्याकडून शक्यच होणार नाही त्यासाठी जीवाचा आटापिटा मात्र कधीही करायचा नाही. उद्या काय होणार आहे या चिंतेत आजच्या आनंदावर पाणी फिरवू नको. तसंच आजचा दिवस, आजचा क्षण तू आनंदाने घालवायला शिक. अरे आजचं भागलं, उद्याचं उद्या बघू या बेफिकिरीत देखील तू राहू नको.
कारण उद्याची चिंता आणि आज दाखवलेली बेफिकिरी या दोनही गोष्टी आयुष्याला काडी लावण्याचंच काम करत असतात. म्हणून जे करायचं ते आज कर. आजच्या दिवशी तू प्रचंड मेहनत घेऊन कर, म्हणजे तुला भविष्याची फिकीर करण्याची गरज नाही. माणूस हा बाह्य सौंदर्यापेक्षा अंतरंगातील सौंदर्याने श्रीमंत असायला हवा, कारण बाह्य सौंदर्य हे वाढत्या वयाप्रमाणे कमी होत जातं, पण अंतरंगातील सौंदर्य मात्र माणसाला अखेरच्या श्वासापर्यंत माणुसकीने वागायला शिकवतं. महत्त्व माणसाचं नसतं तर ते त्याच्या उत्कृष्ट स्वभावाचं आणि उत्तम आचरणाचं असतं. कोणी एका क्षणात मन जिंकतं तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकच राहतं. नेहमी दुसऱ्यांची मदत करताना, नेहमी परोपकार करताना सत्कार्यासाठी काम कर, सत्कारासाठी नाही. एखादं चांगलं काम केलं म्हणून तुझा सत्कार त्या ठिकाणी व्हायलाच हवा असा अट्टहास तू करू नकोस, कारण मग अशा कामाचा काहीही अर्थ उरत नाही. अरे, तुझ्या सत्कार्याचा या जगाने सत्कार केला नाही तरीही चालेल, पण तुझ्या या स्वामी माऊलीच्या नजरेत तू कायम उच्च स्थानावर राहतो. म्हणूनच आम्ही आमच्या भक्तांकडून एकच अपेक्षा ठेवतो, निरपेक्ष भावनेनं सत्कर्म करणे आणि स्वतःच्या भविष्यासाठी आज प्रामाणिकपणे मेहनत घेणं. अरे, मेहनत घेणं हे तुझं कार्य असलं तरीही त्या मेहनतीला फळ देणं हे आमचं कार्य आहे. म्हणून तू तुझं कार्य कर आणि आम्हाला आमचं कार्य करू दे. कर्म चांगले ठेव आणि सातत्याने मुखामध्ये आमचं नाम ठेव. तुझ्या आयुष्याला खऱ्या अर्थाने मौल्यवान बनवण्यासाठी याच गोष्टी गरजेच्या आहे. आणि ह्या गोष्टी ज्या भक्ताकडे असतात, ज्या व्यक्तीकडे असतात, अशा भक्ताला, अशा व्यक्तीला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचं तुळशीपत्र निवडलं आहे, म्हणजेच 2 नंबरचं तुळशीपत्र निवडलं आहे, त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे इतरांसाठी काही करण्याची वेळ आली, इतरांसाठी मनापासून झिजण्याची वेळ आली तर आवर्जून झिजावं, पण ते दिखाव्यासाठी नाही तर स्व आनंदासाठी आणि मनापासून इतरांची मदत करण्याची भावना मनात असण्यासाठी. अरे जेव्हा तू दिखाव्यासाठी एखादी गोष्ट करतो ना, तेव्हा त्याचं फळ तुला कधीही प्राप्त होत नाही. तुझी उपस्थिती कुणाला जाणवली नाही तरीही चालेल, पण तुझ्या अनुपस्थितीची उणीव जाणवलीच पाहिजे. असं आयुष्य तू नक्कीच जगायला शिक. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची देखील सीमा असावी.
तुझं आयुष्य इतकं छान, इतकं सुंदर आणि इतकं आनंदी आहे ना की तुला जर तुझं आयुष्य छान, सुंदर आणि आनंदी बनवायचं असेल ना तर तुला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल, तुला समाधान शोधावं लागेल. अरे तुझ्या या सुंदर आयुष्यामध्ये तुझ्या इच्छा अपेक्षा प्रचंड असतात, अनंत असतात, ज्याचा कुठे अंत नाही. आणि मग एखादी इच्छा अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून तू निराश होतो आणि मग तुला तुझं हे आयुष्य रटाळ वाटू लागतं, तुला तुझं हे आयुष्य दुःखाचं वाटू लागतं. म्हणून तुला सुख हवं असेल तर कुठेतरी तुला समाधानही शोधावं लागणार आहे, हे मात्र सदैव लक्षात ठेव. अरे या आयुष्यामध्ये नेहमी प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न कर. ह्या जगामध्ये वावरताना नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा, नाहीतर तुझ्या आजूबाजूला अशीही लोक असतात जी रेटून खोटं बोलतात. आणि जेव्हा आजूबाजूला रेटून खोटं बोलणारी माणसं असतात ना तेव्हा जीव तोडून खरं बोलणारी व्यक्ती देखील नकोशी वाटायला लागते. पण तरीही अशी ह्या जगाची परिस्थिती असली तरीही तुला मात्र सत्याचा मार्ग सोडायचा नाही, कारण खोटं फार काळ टिकत नाही आणि सत्य मात्र कधीही लपत नाही. हे आयुष्य जगत असताना तुझं जगणं हे कढीपत्त्याच्या त्या पानासारखं ठेव. प्रत्येकाच्या आयुष्यात फक्त चवीपुरतं जायचं आणि हळूच बाजूला व्हायचं, कारण एखादा पदार्थ जरी लक्षात नसला ना तरीही चव मात्र कायम आठवणीत राहते. म्हणून जोपर्यंत तुला समोरची व्यक्ती काही विचारत नाही तोपर्यंत स्वतःहून तू काहीही सांगायला जाऊ नको. अशाने तुझी स्वतःची किंमत तू स्वतः कमी करून घेत असतो. स्वतःला कधीही दुसऱ्यांसोबत तुलना करून पाहू नकोस, कारण तू छान आहे आणि हे सत्य कोणीही बदलू शकत नाही. गुंता झाला की हळूहळू तो संयमाने सोडवायचा प्रयत्न करत जा, मग तो दोऱ्याचा असू दे किंवा मनातील विचारांचा असू दे. संयम संपला की दोरा तुटतो, तसंच विचारही थांबतात. कधी कधी तू अशा लोकांचाच विचार प्रचंड करतो जी लोक साधा एक क्षणही तुझा विचार करत नाही. नात्याला किती वर्ष झाली याला महत्त्व नसून त्यात आपलेपणा किती आहे हे महत्त्वाचं असतं. अरे ज्या लोकांना तुझी कदर नाही अशा लोकांच्या मागे फिरण्यामध्ये तुझा वेळ वाया न घालवता तू त्या वेळेमध्ये आमचं नामस्मरण कर, आमची सेवा कर आणि मनापासून तुझ्या भविष्यासाठी मेहनत कर. तुझ्या मेहनतीचं फळ तुला मिळणार आहे आणि तू घेतलेलं नाम देखील कधीही वाया जाणार नाही. अरे आमच्यासमोर टेकवलेला माथा, ज्याच्या मुखामध्ये आमचं नाम असतं ते कधीही वाया जात नाही. त्याचं फळ आमच्या भक्तांना आम्ही नक्कीच देतो.
म्हणून नको त्या ठिकाणी वेळ खर्च करू नको. फक्त जितकं होता होईल तितकं चांगलं कर्म कर आणि सदैव आमचं नाम मुखात ठेव. बघ, जेव्हा तुझे कर्म चांगले असतात, तुझ्या मुखात सदैव आमचं नाम असतं, तेव्हा आम्हाला देखील तुझ्याकडे धावत यावं लागतं आणि तुलाही सांगावं लागतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा ekadashi निमित्ताचा हा स्वामी संदेश होता आणि तुम्ही कोणतं तुळशीपत्र निवडलं होतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामी संदेशाच्या मार्फत एकच मोलाची शिकवण अशी मिळते की बऱ्याचदा आपण एखादं चांगलं कार्य करतो आणि मग आपल्याला असं वाटतं की आपली या जगाने तारीफ केली पाहिजे किंवा आपल्या चांगल्या कामाचं कौतुक केलं पाहिजे, पण अशी अपेक्षा ठेवणंच मुळात चुकीचं आहे. जर आपण चांगलं काम केलं आहे तर निश्चितच आपल्या स्वामी महाराजांच्या दरबारात आपलं कौतुक होणारच आहे. या लोकांकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा स्वामींकडून अपेक्षा ठेवायची आणि आपलं सत्कर्म करत राहायचं. तर स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला नक्कीच कळवा. असेच नवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.